विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आमगाव पोलिसांनी कट्टीपार इथं नाकाबंदी करून पासष्ट हजार आठशे सत्तर रुपयांचा दारू साठ्यासह दोन वाहनं जप्त केली आहेत. दोन दिशेनं येणाऱ्या वाहनातून दारू जप्त करण्यात आली आहे. या दोन्ही प्रकरणात आठ जणांवर गुन्हा दाखल केला आहे. आमगाव पोलीस कट्टीपार परिसरात पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी ही नाकाबंदी केली होती. कामठा रोडनं एक चारचाकी वाहन येत असताना त्याला वाहनाला थांबवलं असता त्या वाहनात बसलेली एक व्यक्ती पळून गेली. तर विकास शेंडे, राजेंद्र चौरीवार, महेंद्र सेवतकर यांनी अवैधरित्या देशी आणि विदेशी दारू पुरवठा केल्याचं सांगितलं. या कारवाईत एकूण बारा लाख शहात्तर हजार आठशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
पोलीस स्टेशन आमगाव येथे गोपनीय माहिती भेटली की पोलीस स्टेशन आमगाव हद्दीतून अवैधरित्या दारूची वाहतूक होणार आहे. अशा माहितीवरून पोलीस स्टेशन आमगाव अधिकारी आणि अंमलदार यांनी अ, माहितीनुसार रेड केली असता अ, त्या दोन रेडमध्ये एक बलेरो प्लस गाडी, एक अ, रेनॉल्ट डस्टर गाडी आणि अठरा पेटी देशी विदेशी अ, दारूच्या मिळून आल्या. त्या कायदेशीररित्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदरचा जप्त मुद्देमाल हा एकवीस लाख एकवीस लाख एकवीस लाखाचा आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, अ, माननीय ॲडिशनल एस पी साहेब अ, नित्यानंद झा साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडावी साहेब अ, यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. ही कारवाई आमगाव पोलीस स्टेशन अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन आमगाव करीत आहेत.